मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणातील या घडीची सर्वात मोठी बातमी, एकनाथ शिंदेंना उद्धव ठाकरे भारी, शिंदेंचे आमदार पुन्हा परत येणार. मित्रांनो, या मुद्द्यावरती महाराष्ट्राचं राजकारण प्रचंड तापलं. ठाकरेंची शिवसेना पुन्हा एकदा अतिशय प्रचंड फॉर्ममध्ये. महाराष्ट्रासह देशाच्या राजकारणात किती नेते परत येणार, एकनाथ शिंदेंना कसा बसणार सर्वात मोठा धक्का, बघूया सविस्तर. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातील या घडीची उद्धव ठाकरेंसाठी आणि महाराष्ट्रातल्या तमाम शिवसैनिकांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि राज्याच्या राजकारणाला नवीन राजकीय आयाम देणारी महत्त्वाची अपडेट. मित्रांनो, सविस्तर जाणून घेऊया. महाराष्ट्रातील नेते पुन्हा उद्धव ठाकरेंच्या चरणी, तर ज्यांनी बंड केलंय त्यांना उमेदवारी नाहीच, पण त्यांना बंड केल्यामुळे उद्धव ठाकरे काय देणार शिक्षा, पुन्हा एकदा ठाकरेंच्या शिवसेनेत होतोय प्रवेश. बघूया मित्रांनो, सविस्तर जाणून घेऊया महाराष्ट्राच्या राजकीय पटलावरील ही सर्वात मोठी घडामोड. आपण जर शिवसेनेचे कडवट निष्ठावान शिवसैनिक असाल तर मित्रांनो नक्कीच कमेंट करा, प्रतिक्रिया द्या, आपलं नाव आणि स्वतःचं जिल्ह्याचं नाव लिहायला विसरू नका, जेणेकरून शिवसेना प्रमुखांनी तयार केलेली शिवसैनिकांची कडवट निष्ठावान फळी महाराष्ट्राच्या कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये कोणकोणत्या गावापर्यंत पसरली हे आपणाला माहीत पडेल. मित्रांनो, नक्कीच आपल्या प्रतिक्रिया खाली कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. जय महाराष्ट्र. मित्रांनो, महाराष्ट्राची शिवसेना ही देशाची शिवसेना कधी बनली हे कुणाला देखील समजलं नाही. मुंबईपासून सुरू झालेला हा प्रवास महाराष्ट्राच्या ग्रामीण गावगाड्यापर्यंत पोहोचला, घराघरापर्यंत शिवसैनिक पोहोचला, महाराष्ट्राच्या सत्तेपर्यंत उद्धव ठाकरेंनी देखील धास्ती दिली आणि ठाकरेंचा मुख्यमंत्री 1995ला झाला. तेव्हापासून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये शिवसेना मराठी अस्मितेसाठी, मराठी माणसांसाठी देशाच्या सर्वोच्च पातळीवरती लढत राहिली आणि आजही लढते. तोच स्वाभिमान, तोच निष्ठावानपणा, तो कडवटपणा आजही शिवसैनिकांच्या माती पाहायला मिळतोय. मित्रांनो, कित्येक नेते, आमदार, मंत्री गद्दार बनले, ज्यांनी आपल्या उद्धव ठाकरेंशी, शिवसेना प्रमुखांशी गद्दारी केली, परंतु त्यांना जशास तसं उत्तर देण्यास शिवसैनिक मात्र प्रत्येक वेळी सरस ठरला हे आपण पाहिलंय. देशाच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंचं स्थान आपल्याला गेल्या 10 वर्षामध्ये माहीत पडलंय. ठाकरेंचा सर्वात मोठा बुलंद आवाज देशाच्या तख्तावरती भाजपा देखील घाबरलेली आपण पाहिली. उद्धव ठाकरेंच्या विरोधात भाजपचं अख्खं मंत्रिमंडळ उतरलं, परंतु ठाकरे मात्र घाबरलेले नाहीत.
मग प्लॅन शिजला, प्लॅन सक्सेसफुल झाला. ठाकरेंना संपवायचं, ठाकरेंची शिवसेना उद्ध्वस्त करायची, ठाकरेंच्या शिवसेनेचे दोन तुकडे करायचे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये गेली 2 वर्ष अतिशय नाट्यमय घडामोडी घडलेल्या आपण पाहिल्यात. शिवसेनेत झालेली फूट पाहिली आहे, एकनाथ शिंदेंचं बंड पाहिलंय, सरकारची पडझड पुनर्रचना पाहिली, त्यानंतरचा राजकीय संघर्ष. या सर्व घटनांमुळे महाराष्ट्रातील जनतेच्या मनात असंख्य प्रश्न निर्माण झालेत. पण या साऱ्या वादळानंतर पुन्हा एकदा परिस्थिती उद्धव ठाकरे यांच्या बाजूने झुकताना दिसत आहे. महाराष्ट्राचं राजकारण बाजूला सरतंय आणि इथे मात्र एकनाथ शिंदेंना उद्धव ठाकरे भारी पडताना दिसू लागले आहेत. आज शिवसेनेचे मूळ समर्थक मुंबई ठाण्यापासून ते कोकण व मराठवाड्यापर्यंतची जनतेची लाट उद्धव ठाकरे यांच्या मागे कशी उभी असल्याचं आपल्याला जाणवतंय. विशेष म्हणजे स्वतःच्या राजकीय भवितव्यासाठी शिंदेगटात गेलेले अनेक आमदार पुन्हा उद्धव ठाकरेंच्या छत्रछायेखाली परतण्याची स्पष्ट स्पष्ट चिन्ह दिसू लागली आहेत. काही आमदारांनी उद्धव ठाकरेंशी संपर्क केलाय, प्रत्यक्ष आदित्य ठाकरेंची भेट देखील घेतल्याचं पुरावे आहेत हे संजय राऊत सांगतायत. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ठाकरेंशिवाय कोणालाही पर्याय नाही, त्यांना पुन्हा यावंच लागेल, ठाकरेंच्या चरणी नतमस्तक व्हावं लागेल, तरच त्यांचं आगामी काळातलं राजकारण सिद्ध होईल. मित्रांनो, नेमके कोणते नेते आहेत? 2022 साली एकनाथ शिंदे यांनी केलेल्या बंडामुळे महाराष्ट्राचं राजकारण हादरलं. सत्तेत भागीदारी, मुख्यमंत्रीपद तसेच पक्षात आपले वर्चस्व सिद्ध करण्यासाठी शिंदेंनी भाजपसोबत हात मिळवणी केली. अल्पावधीतच शिंदेंचे सरकार सत्तेत आले आणि उद्धव ठाकरे विरोधकांमध्ये अडकले. परंतु काळ जसजसा पुढे गेला तसतसे शिंदे गटातील नाराजी बाहेर येऊ लागली. मंत्रिपदाची आश्वासनं पूर्ण झालेली नाहीत, भाजपने अपेक्षेप्रमाणे वागणूक दिली नाही आणि जनतेच्या मनात शिंदेंची प्रतिमा उद्धव ठाकरेंच्या तुलनेत बरीच फिकी पडल्याचं सध्या तरी जाणवतंय. उद्धव ठाकरे यांनी सत्ता गमावल्यावरही आपले कार्य थांबवले नाही, ते थेट जनतेमध्ये शिरले. प्रत्येक गावापर्यंत, प्रत्येक मतदारांपर्यंत ठाकरेंची शिवसेना पोहोचली, कार्य थांबवलं नाही. विविध जिल्ह्यांच्या दौऱ्यांमध्ये त्यांनी लोकांशी संवाद साधला, शिवसैनिकांमध्ये आत्मविश्वास जागवला आणि शिवसेनाची खरी ओळख कायम ठेवली. त्यांची शांत, संयमी पण ठाम भूमिका जनतेला भावली. बाळासाहेब ठाकरे यांची परंपरा पुढे नेत उद्धव ठाकरे यांनी लोकांशी थेट नाळ जुळवली. त्याचा परिणाम म्हणजे आज पुन्हा एकदा लोकमत उद्धव ठाकरे यांच्या बाजूने स्पष्टपणे वळताना दिसत आहे.
शिंदे गटातील बऱ्याच आमदारांची अस्वस्थता आज बिकट झाली आहे अवस्था. मतदारसंघात जनतेला उत्तर द्यायला कठीण जात आहे. भाजपच्या छायेत स्वतःचं अस्तित्व टिकवणं कठीण बनलं आहे. अनेक आमदारांना वाटू लागले की पुढील निवडणुकीत फक्त उद्धव ठाकरे यांच्याशी राहिलेल्यांनाच जनतेचा पाठिंबा मिळेल. या पार्श्वभूमीवरती काही आमदारांनी आतापासूनच उद्धव ठाकरेंशी संपर्क साधल्याची चर्चा आता सगळीकडे पाहायला मिळत आहे. मुंबई महानगरपालिका, ठाणे, नाशिक, पुणे, नवी मुंबई, नागपूर अशा ठिकाणी जेव्हा मतदारांचा कल जाणून घेण्याचे प्रयत्न झाले तेव्हा एक गोष्ट समोर आली, शिवसेना म्हणजे ठाकरे आणि ठाकरे म्हणजेच उद्धव ठाकरे. जनतेला वाटते की एकनाथ शिंदे यांनी केलेले हे बंड हे वैयक्तिक सत्तेसाठी होते, परंतु उद्धव ठाकरे यांचे नेतृत्व हे विचारसरणीवरती आधारित आहे. त्यामुळे सामान्य मतदार पुन्हा त्यांच्यावर प्रेम व्यक्त करत आहेत. मित्रांनो, देशाची समीकरण बदलत आहेत. राजकीय जाणकारांचं म्हणणं आहे, येणाऱ्या निवडणुकीमध्ये शिंदे गट स्वतंत्रपणे निवडणूक लढला तर त्यांचा पराभव निश्चित आहे. अशावेळी सुरक्षित पर्याय म्हणून आमदार पुन्हा उद्धव ठाकरे गटाकडे परत येतील असा सर्वात मोठा दावा सध्या केला जात आहे. महाराष्ट्राच्या जनतेत एक हळहळ होती की उद्धव ठाकरेंना अन्यायाने सत्तेतून दूर फेकलं गेलं. आज तोच भाव पुन्हा उफाळून येतो आहे. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांची मुख्यमंत्रीपदाची शक्यता सर्वाधिक असल्याचं जाणकारांचं स्पष्ट मत आपल्यापर्यंत पोहोचतंय. त्यामुळे वृत्तवाहिन्यांवरती दररोज उद्धव ठाकरेंचा असलेला गवदवा, गवगवा, दबदबा, सोशल मीडियावरती उद्धव ठाकरेंची ताकद या सगळ्या घडामोडीमुळे, महाराष्ट्राच्या राजकारणामुळे हे सर्व वातावरण शिंदे गटासाठी धोक्याचं आणि उद्धव ठाकरे गटासाठी फायदेशीर ठरत आहे, अशी महत्त्वाची बाब सध्या समोर येते. मित्रांनो, नक्कीच आपण.